जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. छेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. देवाधिदेवा तू स्वामी राया तू.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून, श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना वंदन करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. प्रबोधनाला सुरुवात करण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या केंद्रातील आणि आपल्या सगळ्यांचेच प्रसार माध्यमाचे प्रमुख समीरजी काटोटे आणि सौ रिद्धी काटोटे, सिद्धी काटोटे यांचं DEOOL GATHA चॅनलला 1 लाख सबस्क्रायबर मिळालेले आहेत. त्यामुळे पंढरपूर केंद्राच्या वतीनं त्यांचं मनापासून आणि खूप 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 अभिनंदन. अशीच त्यांची प्रगती हो, असे त्यांना सबस्क्रायबर मिळो ही आज स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आपलं हे जीवन जे आहे ते खूप सुंदर आहे आणि अजून सुंदर बनवण्यासाठी आपण सतत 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 प्रयत्न करत असतो, सतत प्रयत्न करत असतो हे जीवन सुंदर होण्यासाठी, सुंदर बनवण्यासाठी सतत धडपड करत असतो. या विधात्यानं, परमेश्वराने आपल्याला दोनच पर्याय दिलेले आहेत. एक तर आहे ते सगळं वाटून टाका, नाहीतर आहे ते सोडून जावा. जर समजा घेऊन जायला सांगितलं असतं तर आपण स्वतः बरोबर दुसऱ्याचंही काय किती नेता येईल हाही प्रयत्न नाही घेऊन गेलो असतो. मग आपल्याला दुसरा पर्याय काही होत नाहीये. म्हणजे तुकाराम महाराजांना नाही आपण त्यांच्यासारखं इथं आहे ते सगळं वाटून जायला. म्हणजे आहे त्याच्यात समाधान मानायचं, त्याच्यात सुख मानायचं, त्याच्यात आनंद मानायचा आणि आपलं जीवन सुखी आणि आनंदी करायचं. आणि प्रत्येक जणच प्रयत्न करत असतात त्यासाठी. रवींद्रनाथ टागोरांची एक कविता आहे, त्याचा भावांश मी या ठिकाणी तुम्हाला सांगते की सूर्यदेव अस्ताला जात असताना त्यांनी इतर ग्रह ताऱ्यांना विचारलं की मी अस्ताला गेल्यानंतर, मी या जगाचा निरोप घेतल्यानंतर माझ्या प्रकाशाची जी उणीव आहे ती प्रकाशाची उणीव कोण भरून काढणार, कोण या सृष्टीला प्रकाश देणार, सूर्या एवढा प्रकाश देण्या इतपत कोणी आहे? मग सगळेजण खाली मान घालून उभा राहिले, सगळे ग्रह तारे. त्यावेळी एक पंथी म्हणाले, हे प्रभू, मला काही सूर्य होता येणार नाही, पण मी माझ्या परीनं या सृष्टीला, या भूतलावरती जेवढा प्रकाश देता येईल तेवढा मी प्रकाश देण्याचा प्रयत्न करते.
पण सूर्य अस्ताला गेला, सूर्य मावळला आणि पंती लावली आणि पंतीचा उजेड त्या अंधाराचं भगदाड पाडून पंती प्रकाशित झाली त्या ठिकाणी. भले आपल्याला सूर्य नाही होता आलं, होणारच नाही आपण सूर्य, पण पंतीप्रमाणे आपण प्रत्येक जण, तुम्ही सगळेजण आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये आपापल्या ठिकाणी जे प्रकाशित होतात आणि आपल्या घराला, आपल्या गावाला, आपल्या शेजारपाजारांना जे प्रकाशित करतात, आनंद देतात, त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं कौतुक करते. दुसरं असं की सध्या ज्ञानेश्वर माऊली त्यांचं 750वी जन्म वर्षानिमित्त विविध उपक्रम चालू आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्यासाठी ज्ञानेश्वरी लिहून ठेवलेली आहे. त्या जगाच्या कल्याणासाठी त्यांनी ज्ञानेश्वरी लिहून ठेवलेली आहे. आणि या ज्ञानेश्वरी बरोबर त्यांनी विश्व कल्याणासाठी पसायदान ही लिहिलेलं आहे. आणि या पसायदानामध्ये अशा दोन ओळी आहेत. दुरितांचे तिमिर जावो, विश्व सुधर्म सूर्य पावो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जग. काय म्हटलेले आहेत ज्ञानेश्वर माऊली की दुरितांचं अंधार, अंधकार, अज्ञान सगळं निघून जावो, विश्वाचा सूर्य लकलकाट होऊ या ह्याच्यामध्ये. आणि सगळ्या प्राणीमात्रांच्या ज्या ज्या इच्छा आहेत, ज्या आकांक्षा आहेत, त्या त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो. किती मोठे मनाचे, किती मोठे आहेत बघा, संत आहेत ते. भले एवढं मोठं आपल्याला होता नाही आलं, मन मोठं करता नाही आलं, आपल्या परीनं आपलं मन मोठं करूया. आपण लहानपणी आपल्या आई वडिलांच्या बरोबर मंदिरात गेलो, घरात देवापुढं दिवा लावल्यानंतर, सकाळ आंघोळ झाल्यानंतर देवाला नमस्कार करताना आपण काय म्हणतो? देवा मला सुखात ठेव, सुखात ठेव. सुख म्हणजे काय हो? प्रत्येकाच्या कल्पना वेगवेगळ्या आहेत. सुख म्हणजे काय? खरंच आपण सुखात आहे का? का सुखाचे मुखवटे पांघरून आपण या दुनियेमध्ये फिरतो आहे? सुख प्रत्येकाच्या विचारसरणीवर अवलंबून असते. कशात सुख मानायचं, किती सुख मानायचं?
दोन ग्लास आहेत, दोघांच्या समोर ठेवलेले आहेत, पाण्याने भरलेले, पूर्ण भरलेले नाहीत, अर्धे भरलेले आहेत. एक म्हणतो की माझा अर्धा भरलाय, एक म्हणतो माझा अर्धाच आहे. म्हणजे सुख मांडण्यात असतं. सुख कशात आहे? सुख मांडण्यात असतं. ट्रिपला जातो आपण, सहलीला जातो, पैसे खर्च करून जातो आणि सहलीला गेल्यानंतर फोटो काढतो, एखाद्या कार्यक्रमाचे फोटो काढतो आपण, सहलीचे फोटो काढतो आणि फोटो आपण काय करतो, स्टेटसला लावतो. आणि स्टेटसला फोटो लावल्यानंतर आपण गप्प बसत नाही तेवढ्यावरती. आपण काय करतो, कोणी कोणी बघितलंय ते बघतो अगोदर, कुणी कोणी बघितलं, कुणी कोणी बघितलं. आणि ते फोटो ज्याला आपल्याला दाखवायचे असतात त्यांनी जर नाही बघितलं तर सगळ्या ट्रिपचा खर्च आपला वाया जातो. का तर आपल्याला इतकं वाईट वाटतं की मी ह्याच्यासाठी फोटो लावले तर माझे फोटोज बघितले नाही. म्हणजे आपण ही जी साधनं आहेत, बरोबर आहे, आपण प्रगती केली पाहिजे, निश्चितपणे प्रगती केली पाहिजे, विज्ञान तंत्रज्ञानाची प्रगती झालीच पाहिजे. आपल्याला पैसा कमवायचा आहे, पैसा मिळवायचा आहे, ही टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली पाहिजे, तंत्रज्ञान अवगत केलं पाहिजे, आपल्याला आलं पाहिजे, पैसा मिळवला पाहिजे, मिळाला पाहिजे पैसा. पण ही साधनं आपण आपल्यासाठी तयार केलेली आहेत. त्या साधनावरती आपली पकड पाहिजे का आपल्यावरती त्या साधनांची पकड असते. बघा, एक 5 मिनिटं आत्ता सुद्धा एक 5 मिनिटापूर्वीचं एक उदाहरण सांगते मी, कोणाच्या लक्षात आलं असेल नसेल, पण रेखा माऊलीच्या लक्षात 100% आलं असणार आहे, त्यांच्या लक्षात आलं नसेल तरी पण मी हे करते. मी आता इथं खाली बसल्यानंतर जपमाळ घेण्याच्या ऐवजी मोबाईल हातात घेतलं. म्हणजे इतकं आपण त्या साधनांच्या अधीन झालेलं आहे. पूर्वी बघा, बाळ रडायला लागलं तर आई जवळ घ्यायची, बाळ शांत बसायचं. का तर त्याला आईच्या मायेची ऊब, आईचा फोटो आपण काय करतो, स्टेटसला लावतो. आणि स्टेटसला फोटो लावल्यानंतर आपण गप्प बसत नाही तेवढ्यावरती. आपण काय करतो, कोणी कोणी बघितलंय ते बघतो अगोदर, कुणी कोणी बघितलं, कुणी कोणी बघितलं. आणि ते फोटो ज्याला आपल्याला दाखवायचे असतात त्यांनी जर नाही बघितलं तर सगळ्या ट्रिपचा खर्च आपला वाया जातो. का तर आपल्याला इतकं वाईट वाटतं की मी ह्याच्यासाठी फोटो लावले तर माझे फोटोज बघितले नाही. म्हणजे आपण ही जी साधनं आहेत, बरोबर आहे, आपण प्रगती केली पाहिजे, निश्चितपणे प्रगती केली पाहिजे, विज्ञान तंत्रज्ञानाची प्रगती झालीच पाहिजे. आपल्याला पैसा कमवायचा आहे, पैसा मिळवायचा आहे, ही टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली पाहिजे, तंत्रज्ञान अवगत केलं पाहिजे, आपल्याला आलं पाहिजे, पैसा मिळवला पाहिजे, मिळाला पाहिजे पैसा. पण ही साधनं आपण आपल्यासाठी तयार केलेली आहेत.
त्या साधनावरती आपली पकड पाहिजे का आपल्यावरती त्या साधनांची पकड असते. बघा, एक 5 मिनिटं आत्ता सुद्धा एक 5 मिनिटापूर्वीचं एक उदाहरण सांगते मी, कोणाच्या लक्षात आलं असेल नसेल पण रेखा माऊलीच्या लक्षात 100% आलं असणार आहे, त्यांच्या लक्षात आलं नसेल तरी पण मी हे करते. मी आता इथं खाली बसल्यानंतर जपमाळ घेण्याच्या ऐवजी मोबाईल हातात घेतला होता. म्हणजे इतकं आपण त्या साधनांच्या अधीन झालेलं आहे. पूर्वी बघा, बाळ रडायला लागलं तर आई जवळ घ्यायची, बाळ शांत बसायचं. का तर त्याला आईच्या मायेची ऊब, आईचा स्पर्श, आईच्या हृदयाचे ठोके 9 महिने बाळा गर्भातच त्याला ते जाणवलेले असतात, कळत असतात. आणि आई बाळाला जवळ घेतलं की ती बाळ शांत व्हायचं. आता काय, बाळ रडायला लागलं की बाळाच्या हातात आई मोबाईल देते. त्याच्याही पुढे जाऊन काय माहितीये का, ते बाळ रडतंय, काय करतंय, पडलंय, धडपडतंय, काय होतंय, आईच्या हातातला मोबाईल सुटत नाही. म्हणजे ही इतकं आपण त्या साधनांच्या अधीन गेलेले, इतकं साधनांच्या अधीन गेलेलं आहे. आणि त्यामुळं आपलं हे जीवन जे आहे ते असं झालेलं आहे की पूर्वी कसं असायचं की लोक लोकांच्या पर्यंत जायची, त्यांच्याजवळ जायची, एकत्र यायचे, गप्पा गोष्टी व्हायच्या, एकमेकांच्या सुखदुःख विचारणा व्हायची, चौकशी व्हायची. पण आता लोक एकत्र आली तरी ते सारखं मोबाईल हातात असतात. 4 लोक एकत्र आल्यानंतर 1, 2, 4 वाक्य बोलली जातात आणि मोबाईल हातात असतात. घरी एखादा पाहुणा आला तर पाहुणा, पूर्वी असं असायचं की काय तुमचं बाळू कितवीला आहे, बाळी कितवीला आहे, पाऊस पाणी झालं का, ह्यांची काय तब्येतीची चौकशी असायची, हे असायचं. आणि मग पाहुणा आलेला, आईला पण वाटायचं बरं झालं पाहुणा आला, पाहुण्यांना गोडधोड करावं, खाऊ घालावं, हे करावं. आता पाहुणा आल्यानंतर तो काय चौकशी, बाकीची काही चौकशी करत नाही. तर मोबाईल, तुमच्याकडे छोट्या पिनचं चार्जर आहे का, मोठ्या पिनचं चार्जर का, तर ह्याचं चार्जिंग संपलेलं असतं. आणि आईला पण वाटतं किंवा घरातल्या स्त्रीला वाटतं माझी ती सिरियल आहे, माझा अमका आहे, मला ते बघायला पाहिजे, बघितलं नाही तर तो भाग चुकेल ना माझा. आणि मग पाहुण्याला विचारायचं, तुम्ही जेवायला थांबणार आहे का काय करणार आहे? पाहुणा कशाला म्हणतोय मी जेवायला थांबणार, पाहुणा जाणारच ना न हे करता. बरं जवळचा असेल तर ठीक आहे, लांबचा असेल तर तुम्ही थांबणार आहात का जेवायला म्हटल्यानंतर पाहुणा नाही थांबणार. म्हणजे आपण इतकं त्या साधनांच्या इतक्या ह्याच्या अधीन गेलेलो. आयुष्य आरामामध्ये छान बंगल्यामध्ये, कोट्याधीशाचा बंगला आहे, कोट्यावधीचा बंगला आहे, आणि या कोट्यावधीच्या बंगल्यामध्ये लाखाच्या टेबलवरती एक श्रीमंत गृहस्थ जेवायला बसलेला आहे. लाखो रुपयाचं त्याचं टेबल आहे, डायनिंग टेबल आहे. आणि त्याच्या पाण्यात काय आहे हो?
बिगर तेल लावलेला फुलका, बिगर मिठाची भाजी, दिलं तर एवढंच लोणचं दिलं तर ते पण कफ होतो, ठसका लागतो ते म्हणून नाही. आणि त्याच्या शेजारी त्याच्या घरात त्याच्या खिडकी उघडी असेल कुठं तर त्या खिडकीतून धुराचा वास येतो, बाहेर धुराने प्रदूषण झालेलं आहे आणि बाहेर एक शेत आहे, शेतकरी छान बांधावरती कांदा भाकरी मिरची भाकरी खातो आहे, समोरनं पाटाचं झुळझुळ पाणी वाहत आहे, शेत पुढं फुललेलं आहे. आनंद कशात मानायचा हे आपल्या हातात आहे. कशात आनंद मानायचा? एका घरात चोरी झाली. आता सासवडकर वहिनी म्हटलं रात्री आपल्या कॉलनीत चोर आले होते. असंच एका घरात चोरी झाली आणि चोर आलेले आहेत. त्या नवरा बायकोनी जवळ आहे तेवढं सगळं सोनं नाणं सगळं दागिने काढून दिले काढून. तो नाही, चोर जायलाच तयार नाही, ते दमदाटी करायला लागला. काय मागाय तुला? तुला तुझ्या नवऱ्याने वाढदिवसाला जो स्मार्टफोन दिलेला आहे तो कुठे ठेवलायस तो दे. तुझ्या भावानी दिवाळीला ते नेकलेस दिलेला आहे ते कुठे ठेवलेस? ते म्हणजे तू चोर आहे का कोण आहे, तुला माझ्याजवळ आहे ते कसं तुला माहिती आहे? तो चोर काय म्हणला माहितीये का, तुला माहितीये का आपण फेसबुक फ्रेंड आहोत. म्हणजे आपण इतकं या साधनांच्या इतकं साधनांच्या अधीन गेलेलो आहे. आणि मग ते फेसबुकला आपल्याला कोण फ्रेंड आहे, इंस्टाग्रामला कोण फ्रेंड आहे हे आपल्याला काही माहित नसतं. आणि आपण बिनधास्तपणे तिथं फोटोही अपलोड करत असतो, माहिती देत असतो आणि याच्यातून आपलं सगळं काय आहे ते बाहेर जात असतं. आणि मग अशा पद्धतीनं लोक गैरवापर त्याचा करत असतात. म्हणजे साधनावरती आपली पकड असायला पाहिजे, आपल्यावरती साधनांची नको आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आपण आनंदी व्हायचं, आपण सुखी व्हायचं, आपलं जीवन सुखी करायचं, दुसऱ्याचं व्हायला पाहिजे. लोक आपण काय करतो, दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होतो, दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होतो, पण दुसऱ्याचा आनंद आपल्याला नाही पचतो, नाही पचत. आपण हे नाही करायचं. दुसऱ्याच्या दुःखात जसं आपण सहभागी होतो तसं दुसऱ्याच्या आनंदामध्ये सुद्धा आपल्याला सहभागी होता आलं पाहिजे. दुसऱ्याचं भले आपल्याला चांगलं नाही करता आलं तरी चालेल, पण दुसऱ्याचं वाईट चिंतायला सुद्धा हो. आपण तर स्वामींचे सेवक आहोत, सगळेजण स्वामी भक्त आहोत. चुकून सुद्धा दुसऱ्याचे उन्हा धुणं तर लांबच राहिलं, पण दुसऱ्याचे वाईट असे विचार सुद्धा आपल्या मनात यायला नको आहे.
भले लोकांना मदत करायची नाही जमली तरी करू नका, जेवढी पाहिजे तेवढी करा, पण नाही जमलं आपल्या हातून तर करू नका, पण दुसऱ्याचं वाईट तरी आपण करायचा विचार सुद्धा करू नका. आणि सगळ्यात महत्वाचं काय तर समोरचा काहीतरी करतोय त्याला विरोध करायचा म्हणून करू नका, त्याला प्रतिकार करायचा म्हणून करू नका. फार जर हातून आपल्या झालं तर त्याच्या कार्यामध्ये, त्याच्या कामामध्ये तुम्ही प्रतिसाद द्या, मग तुम्ही पण साथ द्या, तो आपल्याला प्रतिसाद देत असतो. आणि आज मला एवढंच सांगावंसं वाटतं की आपण जसं आनंदी राहावं, हे जीवन सुखी समाधानी जगावं, अशी जशी आपली प्रत्येकाची इच्छा असते तशी दुसऱ्याचीही इच्छा असते. असं प्रत्येकाने जर मानलं आणि प्रत्येकानं जर आपण स्वीकारलं तर निश्चितपणे दुसऱ्याच्या आनंदामध्ये सुद्धा आपल्याला सहभागी होता येतं. आणि सगळ्यात काय आहे तर दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होतच माणूस दुसऱ्याच्या दुःखात, पण दुसऱ्याच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी फार मोठं मन लागतं आणि ते मन स्वामींनी आपल्या सगळ्यांना द्यावं अशी स्वामींच्या समोर आज इच्छा व्यक्त करते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु दादा महाराज की जय. सद्गुरु अण्णा महाराज की जय. श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. आदरणीय रेखा माऊली, आदरणीय नंदिनी ताई माऊली आणि दादा महाराजांना वंदन करून मी आज दोन शब्द बोलते. आज मला स्वामींची आरती करायचा योग आला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझी मागच्या वेळेस मी बोलले होते स्वामींना की माझ्या एक अडचण होती, ती दूर होणार, मी नक्की आरती करते. आणि लगेच स्वामींनी ती दूर केली आणि म्हणून मी आरती केली. हा माझा अनुभव आहे. काय आहे ते ठीक आहे, मी माझ्या मनातच आहे ते, पण माझे नक्की स्वामींनी खूप होतं जे मनात ते केलं स्वामींनी कृपा, म्हणून आरती केली आणि मला संधी दिली नंदिनी ताईंनी. आणि स्वामींची कृपाच आहे. आता एकच असतं, निशंक हो भय म्हणा, म्हणजे आता काही अडचण आली तर असं वाटते आता स्वामी पाठीशी आहेत, हे एक विश्वास बसलाय. आणि कुठेही गेले तरी असं आता कुठे लांबच्या प्रवासाला जायचं आहे तर आता भीती नाही, स्वामी आहे बरोबर. बस आता हे एक विश्वास निर्माण झाला आणि खूप आपला जे ग्रुप आहे स्वामी समर्थांचा, खूप आनंद वाटतो इथे येऊन आणि मनात शांती मिळते आणि खूप बरं वाटतं. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
कार्यक्रम छान झाला यांचा, ते आणि समीरचे दोघांचे हे करा.
हो.